नमस्कार. महाराष्ट्र jilha nyayalaya bharti अंतर्गत जी भरती परीक्षा आहे याचे हॉल तिकीट उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झाले असून सर्वप्रथम या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर तुम्हाला क्लिक करून या पेजवरती यायचं आहे. येथे आल्यानंतर तुमचा ID आणि पासवर्ड टाईप करून कॅप्चा टाईप करायचा आहे आणि लॉग इन या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर लॉग इन आयकॉनवर क्लिक केल्यानंतर पॉपअप विंडो तुमच्यासमोर ओपन होईल, ती तुम्हाला क्लोज करायची आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन टॅब या आयकॉनवर क्लिक करून इथे I icon दिला आहे डोळ्यासारखा, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ॲप्लिकेशन डिटेल येणारी पुन्हा पॉपअप विंडो क्लोज करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला इथे ॲडमिट कार्ड टॅब अशा प्रकारचा आल्याचं पाहायला मिळेल. तर या ॲडमिट कार्ड टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे स्क्रोल डाऊन करून तुम्हाला संपूर्ण जी परीक्षा आहे तुमची ती कधी होणार आहे याची संपूर्ण डिटेल देखील इथे पाहायला मिळेल. आणि अशा प्रकारे ॲडमिट कार्ड इथे डाउनलोड ॲडमिट कार्ड असा आयकॉन तुम्हाला पाहायला मिळेल. ॲडमिट कार्ड या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करून सदरचे हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. सदरच्या हॉल तिकीटमध्ये तुम्ही पाहू शकता की येथे संपूर्ण डिटेल देण्यात आले आहे आणि त्याचबरोबर येथे तुम्हाला परीक्षेची वेळ, त्याचबरोबर परीक्षेचा दिनांक येथे देण्यात आला आहे, ते तुम्ही पाहून घ्यायचं आहे. आणि परीक्षा केंद्रात प्रवेशाची वेळ देखील आणि परीक्षा केंद्रात प्रवेशाची वेळ देण्यात आली आहे आणि गेट बंद होण्याची वेळ देखील देण्यात आली आहे. आणि तुम्ही ज्या पदाकरता अर्ज केला आहात त्याची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल आणि जो फोटो तुम्ही चिकटवला आहात तोच फोटो किंवा त्या साईजचा फोटो येथे चिकटवायचा आहे. अशा प्रकारे येथे महत्त्वाची नोंद देखील देण्यात आलेली आहे. येथे एक्झाम सेंटरचा ॲड्रेस देखील देण्यात आला आहे आणि सदरच्या हॉल तिकीटची तुम्हाला कलर प्रिंट काढायची आहे आणि सोबत तुम्हाला ओळखीचा पुरावा देखील घेऊन जायचा आहे. ओरिजिनल सर्टिफिकेट, ओळखीचा पुरावा जो तुम्ही दिला होता तोच येथे लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.